Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar Reporter.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टर मध्ये आपलं स्वागत आहे. नीरा खोऱ्यातील चारही धरणामध्ये गेल्या चार दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे हे चारही धरणे पुन्हा एकदा शंभर टक्के भरलेले आहेत. या शंभर टक्के भरलेल्या धरणांच्यामुळे वीर खोऱ्यातून नीरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग सोडण्यात आलेला होता. सकाळी पंधरा हजार क्युसेक, दुपारी तोच विसर्ग वाढवून सत्तेचाळीस हजार क्युसेक आणि संध्याकाळी सहाच्या दरम्यान तो विसर्ग वाढवून त्रेसष्ट हजार क्युसेकने तो विसर्ग वाढवण्यात आला आहे. आपण आता पाहतोय निरेमधील ब्रिटिशकालीन पुलावरती हा पूल आता पुन्हा दुसऱ्यांदा पाण्याखाली गेलेला दिसत आहे. मोठ्या प्रमाणात विसर्ग वा, वा, नीरा नदीमध्ये वाढवल्यामुळे नीरा नदीला पूरस्थिती निर्माण झालेली आहे. नदीकाठच्या लोकांना, नदीकाठच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या विभागाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. रात्रीचा पाऊस जर असाच पुन्हा सुरू राहिला तर यामध्ये विसर्गामध्ये देखील वाढ होऊ शकते. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी सावध राहण्याचं पाटबंधारे विभागाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. या नीरा नदीवरील मंदिर जे आहे ते ते सुद्धा पाण्याखाली गेलेलं आपल्याला दिसत आहे. हा ब्रिटिशकालीन पूल एकाच महिन्यात दोन वेळा पाण्याखाली गेलेला दिसत आहे आपल्याला. मोठ्या प्रमाणात वाढलेल्या विसर्गामुळे हा नीरा नदीला दुसऱ्यांदा इतका मोठा पूर आलेला आहे. गेल्या दोन वर्षापासून ही नीरा नदी पाण्यासाठी तहानलेली होती, पण एकाच महिन्यात तब्बल दोन वेळा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या विसर्गामुळे काही ठिकाणी शेतकरी आनंदाने आनंदी झालेला आहे, तर काही ठिकाणचे शेतकरी या पूरस्थितीतील पाण्यामुळे शेतीच्या झालेल्या नुकसानामुळे शेतकरी हवालदिल देखील झालेला आपल्याला दिसत आहे. सोमेश्वर रिपोर्टर, मी विजय लकडे, पुरंदर.